अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातमाने येथे विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून संपूर्ण राज्यभर शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. सातमाने येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत देखील विद्यार्थ्यांचे सवाद्य मिरवणूक काढून स्वागत करण्यात आले. या प्रसंगी शासकीय प्रतिनिधी म्हणून वन अधिकारी श्रीमती सावंत मॅडम व श्रीमती पवार मॅडम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांची सजविलेल्या रथातून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी गावातील महिला भगिनींनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर संपन्न झालेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके व गणवेशाचे वाटप करण्यात आले. शालेय शिक्षकांच्या गुणवत्तापूर्ण शैक्षणिक सेवेबद्दल शालेय व्यवस्थापन समितीतर्फे शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना सुग्रास मिष्टान्न भोजन देण्यात आले. कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रशांत जाधव, उपाध्यक्ष उमेश जाधव यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक विनोद जाधव, डॉक्टर दीपक जाधव, रोहित काठेपुरी यांच्यासह ग्रामस्थांची विशेष उपस्थिती होती. सातमाने ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका आहेर मॅडम, संपूर्ण ग्रामपंचायत कर्मचारी हे देखील कार्यक्रमात उपस्थित होते. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शारदा कोर, ज्येष्ठ शिक्षक दिलीप बागुल, संजीव जायखेडकर, गोरख आहेर, नंदिनी बच्छाव, तुषार निकम यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. शिक्षक तुषार निकम यांनी सूत्रसंचालन व गोरख आहेर यांनी आभार प्रदर्शन.